Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
वाहतूक कोंडी ठरते शहापूरकरांची डोकेदुखी. नित्याची झालेली वाहतूक कोंडी कधी सुटणार, शहापूरकरांचा सवाल. शहापूर शहरात बाजारपेठेत आणि गोठेघर हद्दीत नित्याची झालेली वाहतूक कोंडी प्रवासी व वाहन चालकांची डोकेदुखी वाढवते. या दररोज होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे प्रवासी हैराण झालेत. ही वाहतूक कोंडीची समस्या कधी सुटणार असा प्रश्न उपस्थित करतात. शहापूर शहरातील संत तुकाराम चौक, पंडित नाका, अंबिका माता चौक, गंगा रोड या बाजारपेठेत व गोटेघर ब्रिज जवळ दररोज मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असल्यानं या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची डोकेदुखी वाढली आहे. काही बेशिस्त वाहन चालक रहदारीचा नियम न पाळता रस्त्यावरच गाड्या पार्क करून निघून जातात. तसेच काही मुजोर दुचाकीस्वार, रिक्षाचालक मध्ये मध्ये गाड्या टाकतात, त्यामुळे वाहतूक कोंडी होते. त्यामध्ये रस्ते अरुंद, फुटपाथवर दुकाने यामुळे देखील बाजारात वाहतूक कोंडी होते. गोटेघर ब्रिज जवळ तर नेहमीच मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. कधी कधी तर चार चार किलोमीटर गाड्या ठप्प झालेल्या असतात. या सगळ्याचा फटका प्रवासी, महिला, विद्यार्थी, दिव्यांग, वयोवृद्धांना खूपच त्रास सहन करावा लागतो. नित्याची झालेली वाहतूक कोंडीतून सुटका कधी होणार असा प्रश्न विचारताय. Breaking News Marathi, Mayur Kirpan, Shahapur.